म्हणजे तुला काय म्हणायचंय? आपण हे असंच बघत बसायचं का? हे बघ, तू बघत बैस, मी बघत बसणार नाही. मला चुकीचं सहन होत नाही. अगं तू तिच्या पुढं काळीज जरी कापून ठेवलं ना तरी तिला काही फरक पडणार नाही. ती त्याला उचलणार नाही, त्याला लात मारून बसेल. आई म्हणताना सुद्धा लाज वाटते मला. अगं माझी वहिनी बिचारी दिवस रात्र कष्ट करते, पण तरी तिला तिची दयामाया येत नाही. ती रात्रंदिवस छळत असते तिला. आणि माझा दादा, माझा दादा बी माझ्या आईचीच बाजू ओढतो. अगं ठीक आहे, आईची बाजू ओढली पाहिजे, पण आई बी तशी पाहिजे ना बाजू ओढण्यासारखी. हे बघ, माणसांनी सत्याच्या बाजूने चालायला पाहिजे, मग तिथं आई असो की बाई असो. ए तू आत्तापासून ओळखते तिला, मी लहानपणापासून ओळखतो, समजलं का? माझे बाबा तिला नेहमी दापायचे, अगं असं वागू नकोस, असं वागू नकोस, पण बाबाचं तिनं कधीच काही ऐकलं नाही. शेवटी बाबा देवा घरी निघून गेले, पण तिला त्याचा काही फरक पडलेला नाहीये. तेव्हापासून ती माझ्या टोक्यात. पण काय करू, शेवटी आई आहे ना, काही करू शकत नाही मी. ए तिला समजून समजून चांगले चांगले दमले. तुला समजायचं का आता तिला? समजव, करून बघ प्रयत्न, काय होतं ते. चल येतो मी, कॉलेजला जायला उशीर होतोय मला. चल.